आपण सर्व मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे हळदगाव परिसरामध्ये भव्य सेवक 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 संमेलन पार पडत आहे. या स्वयंसेवक भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वाची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब राजूजी मदनकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक साहेब वासुदेवजी पडोळे यांना माझा नमस्कार. तसेच मंडळांतर्गत सचिव साहेब मोरेश्वरजी गबने साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष उराडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक संजयजी महाकाळकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक विलासजी असुनसरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच शेषरावजी काकडे साहेब मार्गदर्शक उदासा यांना माझा नमस्कार. पहा, हे जे भव्य सेवक संमेलन आहे हे एक छोटासा गाव आहे हळदगाव. आणि मला आठवते का ज्यावेळेस मी मार्गामध्ये आलो होतो तो इथं श्री दोन सेवक होते, एक भुसारी बाबू होते आणि एक कवळूजी सोनवाने होते. कारण की ते पंचवीस वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आहे. मला खूप चांगलं वाटतंय का ह्या गावामध्ये एवढे सेवक जमलेले आहे आणि जे संचालक दादाने जे आता सांगितलं आहे का मार्गदर्शक करायला, कारण की मी या मंडळाचा एक छो, छोटासा मार्गदर्शक आहो. मार्गदर्शक करणारे आमच्यापेक्षा बहुत मोठे मोठे लोक आहे. साहेबांनी सांगितलं आहे मला का तुम्ही आपला एक अनुभव सांगा, तुमच्या अनुभवातून कोणी सेवक जागला पाहिजे. पहा, मी एकोणीसशे शहाण्णव मध्ये ह्या मार्गामध्ये आलो. एकोणीसशे शहाण्णवच्या पहिले माझा जन्म एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा माझा जन्म आहे. वयाच्या सातव्या वर्षापासून अनेक वाईट व्यसन मला होते. ज्यावेळेस पोरगा शाळेमध्ये जाते त्यावेळेस मी व्यसन केलेला माणूस आहो. कारण की मी ग्रामीण भागामध्ये लगेच कमी राहिलेला आहो आणि नागपूर सिटीमध्ये जास्त राहिलेला आहो. पहिल्या वर्गामध्ये जेव्हा माझे नाव टाकलं होतं तर त्यावेळेस मी माझ्या मामाकडे राहत होतो पिलकापारला. त्याच्यानंतर दोन तीन वर्ष मी पिलकापारला राहिलो. त्याच्यानंतर मी माझ्या वडिलांना जेव्हा धंदा केला होता दह्याचा धंदा करे आणि भाजीपाल्याचा धंदा करे. त्यावेळेस आम्ही नागपूरला राहायला गेलो भांडेप्लाट झोपडपट्टीमध्ये. ज्यावेळेस झोपडपट्टीमध्ये राहताना झोपडपट्टीचे लोक कसे असते सर्वांना माहिती आहे. तर माझे वडील जेव्हा धंदा करायला जात होते तर मी लोहा लोखंड विचारले जात होतो आणि लोहा लोखंड वेचून जे लपूट पोरं राहते ह्या पोरासोबत राहू राहू वयाच्या नवव्या दहाव्या वर्षापासून मला दारूचे व्यसन लागले. दारू पीत गेलो. बारा तेरा वर्षाच्या जेव्हापर्यंत झालो नाही तेव्हापर्यंत माझ्या आई वडिलाला माहीत नाही का मी दारू पित होतो म्हणून. पिता पिता असं झालं का मग त्याच्यानंतर गांजा प्यायला लागलो, चरस प्यायला लागलो. म्हणजे असे असे वाईट व्यसन होते का माझ्या जीवनामध्ये सर्वच मी वाईट व्यसन केले. असं करता करता नागपुरामध्ये राहिल्याच्या नंतर लॅटरी, जुवा, सट्टा हे सर्व काही शौक मला होते. माझ्या वडिलाजवळ सुरगावला तीन एकर जागा होती, नागपूरला काही एक दोन प्लाट होते, ते पूर्ण प्लाट मी विकून टाकले. म्हणजे त्यावेळेस ऑनलाईन बँकिंग नव्हती, डुप्लिकेट सही मारून वडिलाच्या अकाउंटमधून मी पैसे काढत गेलो आणि मी आपले शौक पुरे करत गेलो. असं करता करता माझ्या वडिलाला एक वेळा काम पडलं पैशाचं, ते बँकेत गेले होते का माझ्या अकाउंटमध्ये पैसे असेल ते पैसे मी काढून आणतो म्हणून. बँकवाल्या जेव्हा जेव्हा गेले त्यावेळेस अकाउंट पाहिजे तर पूर्ण शून्य, म्हणजे दहा रुपये अकाउंटमध्ये राहिले होते. माझे वडील त्या बँकवाल्या संग हुज्जत करत होते का माझे जेव्हा पैसे होते तर माझे पैसे कुठे गेले, अशी हुज्जत केली होती. म्हणजे पोलीस रिपोर्ट वगैरे सर्व काही झालं होतं. पण त्यावेळेस त्यांना हे नाही माहीत का पैसे मी काढले होते म्हणून. कारण की जो दोन नंबरी माणूस असते तो बचपनापासूनच शिकते का त्याच्या अंगामध्ये किती गुणधर्म आहे, जसे संगत तशीच पंगत. कारण की मला वयाच्या बाराव्या वर्षापासून संगतच ते होती आणि संगतीचे फळ मला धीरे धीरे वाढत गेले, हिंमत धीरे धीरे वाढत गेली. हिंमत एवढी वाढली का मी शंभर रुपयासाठी कोणाच्या बी कोणाची बी गच्ची पकडून टाकत होतो. किंवा त्यावेळेस मी ज्यावेळेस दारूच्या व्यसन केलं होतं त्यावेळेस सात रुपये पव्वा असं काही दारू होतं. दिवसभरापासून मी जेव्हा दारू प्यायला लागलो तर सायंकाळपर्यंत दारूच पित होतो. कारण की ह्या परिसरामध्ये तुम्ही जो राहता हळदगाव, उटी, चांपा ह्या आसपासच्या ज्या परिसरातले लोक मला भरपूर काही ओळखते आणि मी कसा माणूस होतो सर्वांना माहिती आहे. कारण की मी जे केलं आहे हे तुम्ही नाही करायला पाहिजे. असं करता करता माझी वाली संगत खूप वाढत गेली, व्यसन वाढत गेले. व्यसन वाढता वाढता जेव्हा स्वतःचे पैसे खतम झाले तो दुसऱ्याच्या चोऱ्या तरी करायला लागलो होतो. आणि असं करता करता कितीकच पोलीस स्टेशन पाहिले मी, कितीकच रिपोर्ट पाहिल्या, पण हिम्मत हिम्मत मी हरली नव्हती.
त्याच्यानंतर माझे वडील होते, माझे वडील म्हणत होते का ह्या एकटा एक पोरगा आहे, ह्या मरण तर मी पाच किलो पेढे वाटीन, अशी परिस्थिती आली होती. परिस्थिती आल्याच्या नंतर माझे मोठे वडील ह्या मार्गाशी जुळले होते आणि माझे वडील सिर्फ त्या हवनाला गेले होते, नवव्या हवनाला गेले होते आणि तिथला मार्गदर्शन ऐकून माझे वडील घरी आले आणि घरी सांगायला लागले का नाही पुन्हा ह्या मार्गामध्ये आपण प्रवेश करून. ज्यावेळेस मार्गामध्ये आलो होतो तर हे माहिती नव्हतं का एकट्याला हा मार्ग भेटते. आई वडील दोघंही बिलकुल तयार होऊन गेले आणि मी एकटाच एक. तर मी म्हणलं आता तुम्हीच मार्गामध्ये चालले तर मी मार्गामध्ये येऊनच जातो. मला आजही आठवण आहे एकोणीसशे शहाण्णव मध्ये आम्ही ह्या मार्गामध्ये आलो आणि शहाण्णव मध्ये ज्या दिवशी आम्ही मार्गामध्ये प्रवेश केला त्या दिवशी दसऱ्याचा दिवस होता. परिसरातल्या लोकांना एवढं नाही माहीत होतं की हा पोरगा आज ना उद्या दारू पिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे परिस्थिती अशी होती का ज्या वेळेस मी मार्गामध्ये प्रवेश केला आणि दोन दिवस मला दारू नाही भेटली होती तर माझे अंगपाय असे लवर लवर कापत होते. एवढा व्यसनाच्या अधीन होऊन गेलो होतो. हर व्यसन होते जीवनामध्ये, मी हर व्यसन केले, चांगल्याची संगत केली, वाईटाची संगत केली आणि आता चांगल्याच्या संगतीमध्ये आहो. मार्गामध्ये आल्याच्या नंतर काही काही माझ्या हाताने कर्मही चुकलो मी. कर्म चुकल्याच्या नंतर त्याच्या मला परीक्षेने त्याच्या फलही भेटलं. कारण की जेव्हा मी कर्म चुकलो होतो, मला एवढं माहिती आहे का मी मार्गात आल्याच्या नंतर माझे अगर कर्म चुकले तर का होते हे मला माहिती आहे. पण माझ्यासारखे तुमच्या हाताने अशा चुक्या नाही व्हायला पाहिजे, याच्यासाठी सेवकांनी सावधान राहण्याची जरूरत आहे. याच्यासाठी बाबांना मंडळाने चर्चा बैठक दिलेली आहे, बाबांना चर्चा बैठक दिलेली आहे. त्या चर्चा बैठकमध्ये जाणं खूप जरुरी आहे. जेव्हापर्यंत तुम्ही चर्चा बैठकमध्ये जाणार नाही तोपर्यंत ह्या मार्गाचा अनुभव आणि मार्ग कसा आहे हे समजणार नाही. मी सुरगामध्ये असताना जेव्हा माझे वडील मला म्हणत होते का एखाद्या चर्चा बैठकले चाल, एखाद्या हवन कार्यालय चाल, तर त्यावेळेस मी वडिलांना ह्या शब्द बोलत होतो, हा परमेश्वर माझ्या मनामध्ये आहे, परमेश्वर माझ्या मनामध्ये आहे, पण मी कोणते कर्म करू राहिलो हे तुम्हाला माहिती नाही. आणि आपले कर्म स्वतःला शोधा लागते. वाईट लोकांसंग राहत नव्हतो, पण दारूवाल्यासंग जेवण करत होतो, दारूवाल्याचे पैसे देत होतो, दारूवाल्याची संगत होती. म्हणजे म्हणण्याचा तात्पर्य असं आहे का सेवकाले मी कधी नमस्कार केला नाही मार्गात आल्याच्या नंतरही. ज्या वेळेस मी नागपुरामध्ये गेलो आणि नागपुरातलं जे वातावरण पाहिलं, चर्चा बैठकमध्ये जाणं पाहिलं, चर्चा बैठकमध्ये जात गेलो, सेवकाची संगत लागत गेली, त्यावेळेस एकोणीसशे शहाण्णव पासून मी मार्गात आलो. पण एकोणीस म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत हा मार्ग काय आहे हा समजला नव्हता. हा मला मार्ग केव्हा समजला? जेव्हापर्यंत सेवकाची मला संगत नाही भेटली, सेवकासंग वागणं नाही समजलं, तेव्हापर्यंत हा मला मार्ग समजला नाही. धीरे धीरे मी मंडळाच्या संपर्कात येत गेलो.
मंडळाच्या मार्गदर्शकासंग राहत गेलो, सेवका संगत लागत लागत गेली, त्यावेळेस मला ह्या मार्ग समजला, मार्ग म्हणजे काय आहे म्हणून. आणि परमेश्वरानं मला कोणत्याच गोष्टीला कमी केली नाही. आज एक शून्यामध्ये मी माणूस होतो, तुम्हाला माहिती आहे, एक सर्वसाधारण चाय विकणारा माणूस होतो मी, सर्वांना माहिती आहे. माझ्या कुई फाट्यावर एक चायचं दुकान होतं छोटंसं. परमेश्वरानं का का नाही घडवलं? सिर्फ तुमची नियत साफ पाहिजे आणि आत्मविश्वास पाहिजे आणि बाबाचे जे कार्य आहे हे कार्य चांगले केले पाहिजे. परमेश्वर तुम्हाला कोणत्याच गोष्टीला कमी करणार नाही. आणि चर्चा बैठक, चर्चा बैठक मध्ये जाणं खूप जरुरी आहे. आणि ह्या मार्गामध्ये चरित्रवान माणूस पाहिजे, कारण की ग्रामीण एरियामध्ये खूप हे असे प्रकार चालू आहे. चरित्रवान माणूस पाहिजे, चरित्रहीन माणूस कधीच नाही पाहिजे या मार्गामध्ये. आणि चरित्रहीन माणूस अगर असला, स्त्री असो का पुरुष असो, त्यांनी आपल्या मार्गदर्शकाजवळ सोडवणूक करणं जरुरी आहे. म्हणून ह्या मार्गातले जे तत्व शब्द नियम आहे, नियमाचे कठोर पालन करा आणि जेवढं जास्त होते तेवढं चर्चा बैठकमध्ये जाण्याची कोशिश करा. परमेश्वर सदैव तुमच्या सोबत आहे. इच्छानुसार भोजन भेटन हे माझी गॅरंटी आहे, कारण की सर्वांचीच सर्वांनाच माहिती आहे त्या मार्ग काय आहे म्हणून. म्हणून इच्छा अनुसार भोजन अगर पाहिजे नसेल तर तत्व शब्द आणि नियमाचे पालन करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो, कारण की वेळ झालेला आहे. सर्वांना माझा नमस्कार.